रसिक हो, वाचक हो, मित्र हो, श्रोते हो, नमस्कार. SanSohum या आपल्या आवडत्या चॅनलवर पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज एक खूप जुनं स्क्रिप्ट हाती लागलं आणि फार जुन्या आठवणी ताज्या झाल्या. फार वर्षांपूर्वी मी मराठी एकांकिकांना संगीत द्यायचो. माझा मित्र सुनील जोशी आणि निमिष तोटे हे दोघंही आता अस्तित्वात नाही आहेत. सुनील जोशी आणि निमिष तोटे यांनी बोट फुटली, टॉस, सलाम करो सलाम अशा बऱ्याच एकांकिका सादर केल्या होत्या. त्यात सलाम करो सलाम या एकांकिकेला राज्यनाट्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळालं होतं. त्या वर्षीची लेखन, दिग्दर्शन, अभिनय आणि संगीत ही सगळीच बक्षिसं आम्ही खिशात टाकली. त्या काळी भक्ती बर्वे, श्रीराम लागू, निळू फुले वगैरे दिग्गज मंडळी भाषा आणि शब्द ज्या पद्धतीनं वापरून प्रयोग करून पाहत होते ते फार जवळून अनुभवायला मिळालं होतं. ही मंडळी अभिनयाच्या क्षेत्रात होती, पण आकाशवाणीवरचे पुरुषोत्तम जोशी हे फक्त आणि फक्त भाषेतून, फक्त शब्दांतून आपल्या पुढे येत होते रेडिओच्या माध्यमातून. आज तशी भाषा, तशी फेक, तशी इंटेन्सिटी फार अभावानं दिसते आणि आपल्या श्रोत्यांना तो अनुभव एका परोक्ष पद्धतीनं का होईना पण मिळावा म्हणून मी हे स्क्रिप्ट वाचतोय. मला हे डोक्यात विषय ताजा असतानाच पटकन करणं गरजेचं होतं आणि त्यामुळे स्त्रीच्या आवाजासाठी कोणाला शोधत न बसता स्त्री आणि पुरुष हे दोन्ही माझ्याच आवाजात रेकॉर्ड केलंय. त्यामुळे माझ्या वैयक्तिक मर्यादांचा आणि क्षमतांचा अडसर आहेच, पण हे ऐकून पहा. आजचा हा भाग सुनील जोशी आणि निमिष तोटे यांच्या स्मृतीला समर्पण. रात्र, विजय तेंडुलकर. रात्र. साहेब, साहेब, कोण आहे? कोण आहे ते? काय हवंय? साहेब, साहेब, तुम्हाला थांबलंच पाहिजे. थांबलंच पाहिजे काय म्हणून? माणुसकीसाठी. कसली माणुसकी? निराधार स्त्री आहे मी. मी तुम्हाला हाक मारते, मी तुम्हाला थांबायला विनवतेय. निराधार स्त्री अशा विनवतात? नुसती निराधार नाहीये मी. माझं शील, माझी अब्रू धोक्यात आहे. ती धोक्यात येऊन फार वर्ष झालेली दिसतात. आता त्याबद्दल कांगावा करून काय उपयोग आहे? फार तर चार रुपये किमतीची बाजार वसवी. तोंड सांभाळा. एका कुलीन मुलीशी बोलता आहात तुम्ही. असहाय्य असले तरी. खरं बोलणार नाहीस तू, माहिती आहे मला. तुझ्या जातीच्या कुलीन मुलींना खरं बोलणं नेहमीच जड जातं. काय खोटं बोलले मी? वय काय तुझं? तुम्हाला काय करायचंय? कुलीन मुलींना कोणी त्यांचं वय विचारलेलं आवडत नाही. तुलाही आवडलं नाही? अर्थात. किती वर्ष धंदा करतेस? का छळता मला? कशी पटवू मी तुम्हाला माझ्या कुलीनपणाची खात्री? कुलीनपणाचा बकवा बंद करून. ठीक आहे, म्हणा, समजा काय हवं ते. वेळ आली खरी माझ्यावर. कुणाला कसं पटवणार मी माझं पावित्र्य? <laughs> मी डोळे टिपीन असं वाटतंय की काय तुला? गप्प बसा. रडणं बंद कर. वेळ नाही मला. काय ते बोल लवकर आणि मला जाऊ दे. पुन्हा पाठलाग करशील माझा तर जा. जा तुम्ही मला सोडून, मला नरकात टाकून ढकलून. पाहीन मी काय करायचं ते. होऊ दे. आज रात्रीच काय व्हायचंय ते होऊ दे. तयार आहे मी. ईश्वराला माझी काळजी, तोच माझी का कुलदैवत कुठलं तुझं कुलदैवत?
हा,
गोव्याची ना तू?
नाही, सांगलीची आहे मी.
<laughs>
माझे बाबा तिथे मामलेदार कचेरीत कारकून होते. तिथे घर आहे आमचं. आई फार आजारी आहे माझी. मोठा भाऊ मिळवता होता, तो तो नुकताच वारला आणि मला
थापा मारल्याशिवाय राहवतच नाही तुला.
काय थापा मारल्या मी?
गाव कुठलं तुझं?
सांगली. तेव्हा शपथ एका कुलीन घरंदाज घरची मुलगी आहे मी.
हम्म. मग या गल्लीत कुठून आलीस?
दैव फिरवतं माणसाला.
देव आणि दैव राहू दे बाजूला, सरळ उत्तर दे.
पोलिसांसारखं का बेवडावताय?
पोलिसाचा दरडवणं कुठे ऐकलंस तू?
संध्याकाळपासून ऐकतेय. मगाशीच एक गस्तवाला दरडावून गेला मला. राक्षस मेले.
हम्म. नाव काय तुझं?
सुशीला सदाशिव राजेवाडीकर.
फक्त नाव विचारलं मी.
सुशीला.
सुशीला. आणि खरं नाव?
मग मग हे काय खोटं आहे?
तर काय खरं आहे? गोव्याची तू. कोणीतरी फसवून तुला फूस लावून तुला विकत घेऊन इथे आणलंय आणि नंतर काहीतरी निमित्तानं तू एक दिवस रस्त्यावर आलीस
खोटं, साफ खोटं. नाही, खोटं आहे हे, अगदी खोटं आहे.
भाव काय तुझा?
का का गांजता मला? कुठला गुन्हा केलाय असा मी तुमचा? का असे घाणेरडे आरोप करताय माझ्यावर?
नटी व्हायला हवं होतंस. नटी. खूप पैसा मिळवला असतास. फार उशीर झाला मला, जातो मी. हम्म, हे घे, हे पैसे घे, दोन रुपये.
पशु,
आणखी एक जास्त घे, तीन घे.
तोंडात किडे पडतील तुमच्या. पहा पहा, वेश्या वाटते मी, अकुलीन वाटते, धंदेवाईक बाजार भस्मी वाटते मी, मी तसली वाटते तुम्हाला?
निदान भाव चुकला मी सांगितलेला. तुला कुणीही हसत सात आठ रुपये सहज देईल.
अजून खात्री पटत नाही तुमची.
कशी पटावी? वेळ मध्यरात्रीनंतरची. हा असा काळोख, ही निर्जन रहस्यमय गल्ली, आणि इथं तू ही अशी.
आला आला तो आला. नको नको, पकडेल मला तो, ठाण्यावर नेईल.
येऊ दे.
नको.
ठाण्यावर नेईल?
हो.
एका कुलीन पापभीरू स्त्रीला
लपवा मला कुठेतरी, लपवा.
मी कुठे लपवू?
मी कुठे जाऊ, काय करू? आला असतो.
कुलीन स्त्रीला भय कशाचं?
नाही हो, तो तो मला तो मला वेश्याच समजतो.
ओळखतो?
तो त्याचा सुद्धा विश्वास नाही बसत माझ्यावर. पकडेल, नेईल मला तो.
नाही न्यायचा.
नेईल. लपा लपा तुम्ही.
मी?
हो, नाहीतर त्याला संशय येईल आपला.
मला नाही त्याचं भय वाटत.
माझ्यासाठी माझ्यासाठी आडोशाला लपा. तुम्हाला मी पण. आला आला, लपा लपा लपा.
गेला. कुलीन स्त्रिया, हं? कुलीन स्त्रिया इतक्या एखाद्याला खेटून उभ्या राहतात.
आता म्हणा काय हवं ते. मला वाचवलं, उपकार झाले तुमचे. आता काही म्हटलं तरी उलट दुरुत्तर करणार नाही मी तुम्हाला.
आभार. कुलीन माणसांचे शिष्टाचार तरी कळतात म्हणायचं तुला.
एवढं तरी कशाला मान्य केलं?
चुकलं असेल तर मागे घेतो. हं?
कधी आली आहेस गोव्याहून तू?
आ
गोव्याहून नव्हे, सांगलीहून. कधी आली आहेस?
आज संध्याकाळी.
अशीच?
अशीच म्हणजे आ, सामान सामान चोरीला गेलं माझं. फार नव्हतंच म्हणा ते.
तरी चोरीला गेलं?
हो, स्टेशनवर हमाल्यासारखा दिसणाऱ्या एकानं डोक्यावर घेतलं आणि पाहता पाहता माझ्या नजरेआड झाला तो.
हम्म
खूप शोधलं पण सापडलाच नाही. पोलीसही काही करायला तयार होईना, कोणीच माझ्याकडे लक्ष देईना.
हम्म
पैसे होते माझे त्यात.
असं. सांगलीहून एकटीशी आलीस इथं?
मग कोण येणार बरोबर? बाबांना वेड लागलेलं, मोठा भाऊ नुकताच वारलेला, आई आई आजारी आहे, ओळखीचाही कोणी मिळालं नाही बरोबर येणार.
पण आलीस कशासाठी?
नोकरीसाठी. माझ्यावरच आता भार होता सगळ्या कुटुंबाचा.
सांगलीला काही नोकऱ्या नाहीत.
असत्या तर कशाला आले असते मी इथे.
उतरणार होतीस कोणाकडे?
एका दूरच्या नातेवाईकाकडे.
या गल्लीत राहतात वाटतं ते.
तसं असतं तर अशी इथे दिसली नसते मी तुम्हाला.
तेही खरंच. मग कुठे राहतात ते तुझे नातेवाईक?
गावदेवीला.
अच्छा, गावदेवीला. चल पत्ता दे, मी टॅक्सी करून तुला ताबडतोब त्यांच्याकडे पाठवायची व्यवस्था करतोय.
आ आ पण
पाहुणं असतोय पण मिळेल नाक्यावर एखादी टॅक्सी. चल पत्ता दे.
नाही.
टॅक्सीचे पैसे मी देईन. थाप अंगाशी आले, खरं ना?
आ नाही, पत्ता पत्ता नीटसा आठवत नाही मला.
छान, खरं बोलतेस तू.
हां,
अर्धवट आणि अपुरा पत्ता डोक्यात घेऊनच मुंबई गाठलीस वाटतं तू.
नाही, लिहिलेला होता तो, लिहिलेला होता सामानाबरोबर.
हम्म, बॅगेत असेल. हम्म, डोकं सुद्धा बॅगेत नव्हतं ना ठेवलंस?
हो हो, का येणं होता मला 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 इथे रडू आवरणं अशक्य होत आहे.
आवरण्याची मुळीच आवश्यकता नाहीये. रड, कोणी नाही पाहायला. आणि मी पाहिलं तरी माझ्यावर काहीही परिणाम होणार नाही त्याचा.
दुष्ट.
मूर्ख. कुठल्या नोकरीसाठी आली होतीस?
मला काय माहिती इथे कुठे आणि कसल्या नोकऱ्या असतात ते. कसली तरी नोकरी करायलाच हवी आणि म्हणून आले. घरच्या आणि माझ्या स्वतःच्या चिंतेनं काळजाचे लचके लचके तुटत होते. आणि आणि तुम्ही भेटलात मला.
मी कितवा?
तुम्हीच पहिले भेटलात मला, माझ्यासाठी थांबलात. अविश्वासानं का होईना माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलात. इतकं तरी या परक्या गावात, या बकाल भागात अशा वेळी कोण करणार होतं माझ्यासाठी?
हम्म, तर मग फारच चांगुलपणा दाखवला मी, नाही का?
हो, निदान या क्षणी माझ्या दृष्टीनं.
चांगुलपणाची व्याख्या फारच उदार दिसतीये तुझी.
वाईट माणूस मी या व्याख्येत चांगला ठरतो.
कशावरून वाईट आहात तुम्ही?
छान. मघाशी तूच असं म्हटलं होतंस, मला आठवतंय, दुष्ट पशु, हलकट, राक्षस, नीच.
म्हणजे काही वाईट नव्हे.
वाईट नव्हे?
वाईट म्हणजे सहानुभूती शून्य, अंतःकरणहीन.
हम्म
जगात सहसा कोणीच तसं नसतं.
हम्म निवाऱ्याचा नुसता आभास लाभल्यावर जग चांगलं दिसू लागलं तुला.
कुठला निवाऱ्याचा आभास? कसला निवारा?
माझा.
कुठे देताय तुम्ही?
पण देईन अशी आशा वाटतेय तुला?
हो, वाटतीये खरी.
निखालस खोटी ठरणार आहे ती.
ठरेल, पण तोवर ती राहणारच. तिच्या जोरावर तर बरीचशी निश्चिंतपणे बोलतेय मी तुमच्याशी. तेवढ्यावरच न कोसळता उभी आहे मी.
खुळी आहेस.
माणसं अशीच असतात.
सुभाषित सुद्धा म्हणतेस तू. माझी तुझ्याविषयीची पहिली कल्पना चुकलीस म्हणायचे.
खात्री होती मला त्याबद्दल. आता तरी पटलं मी कुलीन आहे ते. बसला विश्वास माझ्या हकीकतीवर.
तसं नव्हे,
आ
तुझ्या बुद्धिमत्तेबद्दल म्हटलं मी. प्रथम वाटलं होतं की आहेस एक सामान्य अकलेची बाई, बरीच चलाक दिसतेस.
बाबांची मी भारी आवडती होते. ते म्हणत, दिनूपेक्षा सुलीच नाव काढेल घराण्याचं. दिनू म्हणजे माझा मोठा भाऊ, वारलेला. न्युमोनियानं गेला तो. तो तो कॉटवर अखेरची प्राणांतिक तडफड करत होता आणि डॉक्टर म्हणत होता, फार बिल थकलंय तुमचं, नव्या इंजेक्शनचे रोख पैसे द्याल तरच देतो इंजेक्शन. कदाचित वाचेल त्यांना तो, कदाचित कदाचित वाचेल त्यांना तो, कदाचित.
मग
मग काय, वारला दिनू. नाही देता आलं इंजेक्शन. कुठून आणायचे पैसे? गरिबांना जगण्याचा सुद्धा या जगात अधिकार नसतो. बोलत का नाही तुम्ही?
हम्म तुझ्या परलोकवासी काल्पनिक भावाच्या स्मृतीसाठी एक मिनिट स्तब्धता पाळतोय मी.
जा जा तुम्ही जा. पाहीन मी माझं काय ते पाहीन मी.
अडवणार नाहीस पुन्हा?
नाही, मुळीच नाही, अगदी नाही. तुमचा अधम आधार मागण्यापेक्षा कुठलाही भयंकर धोका पत्करणं परवडेल मला. नीच माणसाचं मरणही तुम्हाला चेष्टेचं वाटतं.
माणसाचं सगळंच मला चेष्टेचं वाटतं, हास्यास्पद.
आणि मग तुम्ही कोण आहात?
ते तू ठरव, इतरांना ठरवू दे. सर्वांच्या मते मी माणूस ठरलो तर लाज वाटेल मला, आणि आश्चर्य सुद्धा.
पण मी ठरणार नाही. माझ्यातला माणूस मारायला फार शरम पडलेत मला.
म्हणजे?
म्हणजे काही नाही, काही नाही. कळलं? जातो मी. अर्थहीन बोलायची सवय आहे मला. रात्र चढते मला.
किती चमत्कारिक बोलता तुम्ही, किती भयंकर.
तसाच वागतोही. माझी पाठ पुरवण्यात हाशील नाही हे पटलं तुला?
तुम्हाला जायचं असेल तर खुशाल जाऊ शकता तुम्ही. जा, मी तुम्हाला मुळीच अडवणार नाही. जा तुम्ही, खरंच जा. होईल ते सहन करीन मी. सगळ्याची तयारी केली मी आता. जा, चालते व्हा.
तुझा तथाकथित कुलीनपणा क्षणभर गृहीत धरतो मी. काय हवंय तुला? हं? कुठल्या अपेक्षेनं हाक मारलीस मगाशी मला? कुठला हेतू होता? खरं सांग.
हं. कशाला सांगू? जे मिळणार नाही ते मागायचा वीट आलाय मला आता. आयुष्यभर हेच करत आले, मगापर्यंत हेच केलं. आता यानंतर कोणापुढे व्यर्थ तोंड वेंगाडायची इच्छा नाहीये माझी. जा, तुम्ही मला छळू नका, जा.
पश्चात्ताप होईल तुला.
कसला?
मला जाऊ दिल्याचा.
का बाबा? काय करणार आहात तुम्ही माझ्यासाठी? काय केलं? फक्त छळ.
स्त्री जातीला अपवाद नाहीस तू. तुझ्यासाठी काहीच केलं नाही मी.
नाही.
आणि करणारही नाही.
हो, काही करणार नाही तुम्ही माझ्यासाठी. का कराल? मला वेश्या म्हणून पुन्हा पुन्हा टोचण्यात डिवचण्यात गंमत वाटते तुम्हाला. चालते बा माझ्यासमोरून. तुमच्यापेक्षा वाईट या रात्रीत आता काय आढळणार आहे मला? तुमच्यापेक्षा दुष्ट कोण भेटणार आहे? नीचपणाची आणखी कोणती मर्यादा प्रत्ययाला यायची राहिली आहे मला?
Thanks, thank you very much. ही प्रशस्ती लक्षात ठेवीन मी. पण माझी इतकी निंदा करूनही तुला माझं भय वाटत नाही? हं? मी उलट काही करेन असं नाही वाटत तुला? प्रतिक्रिया, प्रत्युत्तर, प्रतिशोध न
कराल, तेही कराल तुम्ही. तेवढं तरी का बाकी ठेवाल?
आणि न केलं तरी आज रात्रीत कुठे चुकणार आहे ते मला? कशी चुकवणार आहे मी?
कुठे जाणार, कुठे लपणार, कसला आणि कसा प्रतिकार करणार आहे मी? आधार असून निराधार केलंय परमेश्वराने यावेळी मला.
एक निष्पाप सुशील मुलगी तशीच राहावी अशी इच्छा नाहीये त्याची. त्याच्या मनात काहीतरी वेगळंच आहे, काहीतरी.
तरी सुद्धा परमेश्वरावर विश्वास आहे तुझा? हं? तो आहे यावर भरवसा आहे तुझा? <laughs> तो पाहतो आहे, त्याला जाणीव आहे असं वाटतंय का तुला?
त्याच्या चांगुलपणावर अद्याप या क्षणी सुद्धा श्रद्धा आहे तुझी?
ती न ठेवून मी कशी रात्र काढू, कशी जगू, काय करू? मला वाटतं यावेळी परमेश्वरापेक्षा माझ्या, मी वाईट आहे, फार वाईट आहे माहिती आहे मला, पण माझ्याच चांगुलपणावर श्रद्धा ठेवणं तुझ्या दृष्टीनं अधिक व्यवहारी आणि शहाणपणाचं ठरावं वास्तविक. कदाचित फायद्याचंही ठरेल, कोणी सांगावं. तू कुठेतरी चुकतेस असं नाही वाटत तुला? आत्मसंरक्षणाची, आश्रयाची, आधाराची आजच्या रात्रीतली एकुलती एक आणि अखेरची संधी तू अशा तऱ्हेनं हातोहात गमावतीयस असं नाही वाटत तुला? मी इथून गेल्यावर काय?
संधी? तुम्ही देव करणार मला संधी? माझ्या दृष्टीनं माझ्या आयुष्यातली रात्र केव्हाच सुरू झाली. माझा पराभव केव्हाच झालाय. तुम्ही वेश्या म्हटलत तेव्हाच, त्याच क्षणी.
इतकी कुलीन आहेस तू.
खबरदार त्याबद्दल आता बोलाल तर. तुम्हाला मी जायला सांगितलंय आणि तुम्ही जावत हेच बरं.
गल्लीच्या मालकिणीसारखी बोलतीयस.
निदान माझी तरी अद्याप मी मालकीणच आहे. कोणाचे असभ्य दुष्ट आरोप निष्कारण सहन करायचं अद्याप तरी मला काही कारण नाहीये. माझं पावित्र्य तुम्हाला पटत नाही. मलाही तुमच्याशी बोलायची मुळीच इच्छा नाही. पुन्हा सांगते, जा, चालू लागा, नजरेआड व्हा माझ्या.
घाबरलीस?
हो. अं? नाही.
चल माझ्याबरोबर.
कुठे?
आणखी कुठे? घरी. माझ्या घर आहे एक मला.
पण
पुन्हा एकदा चालतं व्हायला सांगणार आहेस मला? पुन्हा एकदा शापणार आहेस, शिवी देणार आहेस?
नाही, पण मी मला
इतर कसलाही विचार करू नकोस. सगळा विचार मी करू शकतो आणि तो मी केलाय. एवढ्यापुरता विश्वास ठेव माझ्यावर. मात्र एक, फक्त एक आणि एकच रात्र, एकच रात्र आसरा देणार आहे मी तुला. आजची रात्र. कळलं?
हो.
आसरा म्हणजे आसरा, दुसरं काही नाही. डोक्यावर छप्पर, निजायला बिछाना, भोवती चार भक्कम भिंती. वाटल्यास माझ्याची एक कपभर गरम कॉफी, तीही मला वाटल्यास, इतकंच.
आलं लक्षात?
हो.
इथं मार्गात किंवा घरी कुठलेही चौकस आणि मूर्ख प्रश्न विचारलेले खपणार नाहीत मला. प्रश्न मला आवडत नाहीत. जेवढं सहजी समजेल तेवढं समजून घे. त्या पलीकडे जास्त जाणण्याचा उद्धट प्रयत्न अंगाशी येईल तुझ्या. कदाचित अर्ध्या रात्रीत घराबाहेर सुद्धा व्हावं लागेल.
कबूल, कबूल आहे मला.
चल तर मग, धर हात.
हा.
बरोबर, चल अशीच. तुम्ही बायका पुरुषांच्या हातांपेक्षा त्यांचे पायच तत्परतेनं धरू शकता. हम्म. हम्म. थांब, मी दिवा लावतो. हम्म. हे घर माझं घर, इथं मी राहतो. कधी कधी मीच याला वारुळ किंवा ढोली म्हणतो. तूही म्हणावं तर. अगदी निवांत आणि एकाकी. जिवंत जगाचं वारं सुद्धा लागत नाही. जगात नसल्यासारखं वाटतं मला इथे असल्यावर. कुठेतरी अंतराळात किंवा रानात असल्यासारखं वाटतं. बरं वाटतं. जगात असण्यात तरी काय अर्थ आहे नाही? कुठला फायदा आहे? कसला? दारात का उभी तू? ये आत ये. हम्म. याच डोलीत तुला रात्र काढायची आहे माझ्याबरोबर. कपडे तुला बदलायला द्यायला कपडे नाहीत माझ्याजवळ. हम्म? माझ्याकडे इथे फक्त माझे कपडे असतात, तुला त्यांचा काही उपयोग नाही. बैस त्या कोचात, कोचात बैस. बसण्यासाठीच आहे ते. मी त्याचा केव्हा केव्हा कॉटसारखा निजण्यासाठी उपयोग करतो ते सोडून दे, पण <laughs> कोच हे बसण्यासाठीच असतात. हम्म.
गुड. हम्म. आता कॉफी देतो मी तुला. वास्तविक या क्षणी मला स्वतःला काही घ्यावंसं वाटत नाही.
मी थकलो आहे.
एकटा झालो असतो तर कदाचित हे कपडे न काढताच बुटासकट त्या कोचात पसरून गाढ झोपलो असतो सकाळपर्यंत. बस, कॉफी बिफी कुछ नाही. पण वाईट माणूस असलो तरी बऱ्यापैकी यजमान आहे मी. अतिथीचा पाहुणचार यथासांग झाला पाहिजे, नाही का? मग मध्यरात्र का असेना. एवढाच एक पिढीजात संस्कार शिल्लक राहिलाय माझ्यावर.
मी करू का कॉफी?
नको. माझ्या घरी इतर कोणी घरच्यासारखं वागलेलं आवडत नाही मला. हे घर माझं आहे, तू पाहुणी आहेस. पाहुणीसारखंच तू वागलं पाहिजेस. गळेपडूपणा करू नकोस, कळलं?
हं.
बैस, मी आलो.
पण
काय झालं
मी तुमच्याबरोबर आले तर?
का? इथे या दिवाणखान्यातही कोणी अब्रू लुटेल तुझी असं भय वाटतंय की काय तुला?
नाही, तसं नाही.
मग?
पण पण मी नुसती उभी राहीन. तुम्ही कॉफी करा, मी पाहीन.
कॉफी रूढ पद्धतीनं विजेच्या शेगडीवर करतो मी, यात काय प्रेक्षणीय आहे?
मला मला विजेची शेगडी पाहायची.
खरोखर सांगलीहून आल्यासारखं करतेस तू.
खरंच ना? पण
पुरे. तो खुलचट वाद पुढे चालवण्याची इच्छा नाहीये माझी. आत आलीस तरी हरकत नाही. चल. हम्म. ही दुसरी खोली. इथं त्या कॉटवर तू आज झोपणार. नेहमी मी तिथं झोपतो. आज मी बाहेरच्या दिवाणखान्यात झोपेन त्या कोचात. आणि हे स्वयंपाकघर. इथे कधीच स्वयंपाक होत नाही, म्हणून मी याला कधी कॉफी हाऊस असं म्हणतो, कारण इथे फक्त कॉफीच होत असते. कॉफी चालते ना तुला?
हं.
हम्म? विचारायचं विसरलो.
चालते.
जेवलीस का? भूक आहे तुला? पाव असेल घरात, गड्यानं आणून ठेवलं असेल. दिवसा ठेवून जातो तो, क्वचित मला उपयोग होतो. कधी कधी अपरात्री घरी येतो आणि जेवायचंच विसरलेला असतो मी. मग कॉफी आणि पाव. हम्म. पाव हवा तुला?
हो.
छान. संकोच सोडलेला दिसतोस तू. सांगलीसारखं वाटतंय.
आता तुम्ही का काढलात वादाचा विषय?
चुकलं माझं, फॉरगेट it, विसर. चमत्कारिक गोष्टी विसरताच येत नाहीत मला.
हं? कदाचित मीच फार संशयी असेन. दोन कप घे तिथले. हां, नको, थांब, मीच घेतो. एकटं राहून कंटाळा नाही येत तुम्हाला? हं? एकटं राहण्याचा कंटाळा कसा येत नाही तुम्हाला? माणसात राहण्याचा कंटाळा आलाय मला, म्हणून एकटा राहतोय. मी खूप सुखी आहे. I am happy. मला नाही वाटत. मूर्ख आहेस. माझ्या परीनं मी सुखी आहे. उलट तू आल्यानंच आज माझं सुख अर्ध कमी झालंय. मला बूट काढायला लागले, कपडे उतरवायला लागले, कॉफी करायला लागते.
जाते मी.
म्हणजे काय?
तुमचं सुख कमी करायची इच्छा नाही माझी.
कांगावखोरपणा जात नाही तुझा.
काय कांगावा केला?
हे जाण्याचं खूळ का काढलंस?
कशाला राहू मी? माझ्या येण्यानं राहण्यानं तुमचं सुख कमी होत.
Damn it! मी बोलतो त्या प्रत्येक शब्दाला अर्थ असतोच असं नाही. म्हणूनच कमी बोलतो मी, म्हणूनच अबोल राहतो. कुणाशी कसं वागावं हेच कळत नाही मला. घे कॉफी घे, हा पाव घे. लोणी हवे?
नको.
ठीक आहे, नाही देत, खातो. पी ना ती कॉफी.
आणि तुम्ही?
नसता आपलेपणा दाखवू नकोस, सांगितल्याप्रमाणे वाग.
पण तुम्ही.
पुरे.
कथा आवडली असेल तर आपल्या प्रतिक्रिया जरूर कळू देत. या कथेचा दुसरा भाग ऐकण्यासाठी SanSohum या यूट्यूब चॅनलला जरूर भेट द्या. पुढच्या भागात भेटूच. धन्यवाद.